नमस्कार, शुभांगीस किचनमध्ये आपले स्वागत आहे. आज मी तुम्हाला दिवाळीच्या फराळामधला एक पदार्थ दाखवते. पारंपरिक आहे तो आणि खानदेशामध्ये खास म्हणजे विशेष करून केला जातो. दलाचे लाडू म्हणतात त्याला आणि ते पारंपरिक पद्धतीने त्याचे पीठ तयार करतात. मी ते तुम्हाला कसे करायचे ते दाखवणार आहे. तर आता आपण तयारी करूया. तर हे गहू घेतलेले आहे मी, अर्धा किलो घेतलेले आहे. तर हे गहू निवडून स्वच्छ करून छान आपण आता ते पाण्याने धुवून घेणार आहोत. आपल्याला आधी त्याचं पीठ तयार करायचं आहे. परत दुसरं पाणी घ्यायचं आहे. असे छान असे पाण्यात धुवून घ्यायचे दोन पाण्याने. थोडे 2-3 मिनिट पाण्यामध्ये तसेच ठेवायचे. हे बघा, 2-3 मिनिट झालेले आहे. आपले गहू थोडेसे भिजलेले आहे त्याच्यामध्ये पाण्यात. तर आता आपण हे गहू एका कापडावरती चाळणीत पाणी निथळण्यासाठी काढून घेऊ. हे चाळणी घेतलेली आहे मी खाली आणि त्यावर या कापड टाकायचं आहे आपण छान, आणि त्यावरती हे गहू टाकायचे. ही प्रक्रिया तुम्हाला आदल्या दिवशी रात्री करायची आहे. म्हणजे रात्री ओले करून कापडमध्ये आपण हे गहू बांधून ठेवणार आहोत आणि सकाळी थोडे ओलसर असतानाच ते दळून घ्यायचे आणि मग त्यातली ती पिठी निघते, त्याला दलाचे पीठ म्हणतात. म्हणजे दलाचे लाडू आपण त्याचे करणार आहोत. मग हे आदल्या दिवशी करायचे तुम्हाला. हे छान बांधून ठेवायचे, कोरडं होऊ द्यायचे नाही, पंख्याखाली ठेवायचे नाही. तर त्याचे पाणी निथळल्यानंतर आपण बांधून ठेवणार आहोत. हे बघा, आपल्या गव्हातलं पाणी निघालेलं आहे. आता आपण हे बांधून ठेवणार आहोत. छान असे कापडाने झाकून घ्यायचे ते. त्यावरती अशी एखादी घमेले वगैरे परतून ठेवून द्यायची झाकण आणि हे रात्रभर ठेवायचे असंच. हे बघा, सकाळी आपण आपले गहू बघून घेऊ. आता आपण ते बांधून ठेवले होते कापडामध्ये.
हे बघा, छान असे जाड जाड दिसत आहे, म्हणजे ते पाणी मुरलेलं आहे त्याच्यामध्ये छान, आणि हाताला पण थंड लागत आहे ओले ओले. तर आता आपण हे असे गिरणीतून दळून आणणार आहे. मी पिठी दळून आणणार आहे, रवा पाडायचा नाही आपल्याला. तुम्ही एक दाणा असा थोडासा दाणा दातामध्ये बघायचा आहे. हे बघा, असा एक दाणा तोडून बघायचा आहे दातामध्ये, असं पांढरं पांढरं दिसतं आत त्याच्या, म्हणजे छान आपली पिठी पडणार आहे लाडूसाठी. हे आपल्या जुन्या लोकांची पद्धत आहे असं बघण्याची. तर असं बघायचं आहे तुम्ही, पांढरं पांढरं छान मैद्यासारखं दिसतं ते आत. तर आपला हे गहू आता तयार आहे दळण्यासाठी. तर मी आता हे दळून आणते. हे बघा, हे आपले ओले गहू मी दळून आणलेले आहे. हा त्याच्यातला कोंडा दिसतोय तुम्हाला. तर हे आता मी चाळून घेते. आधी पीठ चाळायची, जाड चाळणी असते तिने चाळून घ्यायचं आहे. हे अशा प्रकारे बघा, ही चकती आहे जाडसर, नुसता कोंडा निघणार आहे याच्यातून. तर आता आपण हे चाळून घेऊ पीठ. हे बघा, जाड पीठ चाळायची जी चाळणी असते त्यांना मी हे पीठ गाळलेलं आहे आपलं गव्हाचं, असं जाडसर, आणि हा त्याच्यातला हा कोंडा निघालेला आहे जाड. तर आता मी हे पीठ परत एका बारीक चकती असते पिठी चाळायची मैद्याची, त्याने आपण चाळून घेणार आहोत आता हे पीठ. किंवा मग तुम्ही कपड्याने असं छोट्या पातेल्याला कपडा बांधून त्या कपड्याने सुद्धा गाळून घेऊ शकता. तर आता आपण हे परत दुसऱ्या चाळणीने गाळून घेतोय. बघा, असं पांढरं शुभ्र पीठ पडते, म्हणजे आपले हे पीठ लाडूसाठी आहे. हे असा बारीक कोंडा आणि थोडासा बारीक रवा असतो तो आहे त्याच्यामध्ये चाळणीमध्ये राहतो. तर आपण हे याचे लाडू करणार आहोत. हे मी असं सर्व पीठ आता गाळून घेते. हे बघा, हे आपलं पीठ तयार झालेलं आहे, पिठी पांढरी शुभ्र. याच्यात आपण लाडू तयार करणार आहोत. आणि हा त्यामधील बारीक रवा निघालेला आहे. हा छान पाखडून घेतला ना सुपामध्ये ताटामध्ये घेऊन की छान पांढरा शुभ्र रवा बारीक तयार होतोय. तर आपण फक्त हे घेणार आहोत लाडू करण्यासाठी. तर आता आपण आपले दलाचे लाडू तयार करून घेऊ. तर हे एक वाटी पीठ घेतलं आहे मी, मोठी वाटी भरून. तुम्ही कोणतंही माप घेऊ शकता वाटीचं, किंवा अर्धा किलो पाव किलो असं मोजून घेऊ शकता. तर हे एक वाटी पीठ घेतलं आहे, त्याच्यासाठी मी अर्धी वाटीपेक्षा थोडी जास्त साखर घेणार आहे. आधी बरोबरीने साखर घ्यायची आपले आजी वगैरे. तर आता आपण तेवढे गोड करणार नाही, कारण आता हल्ली एवढे गोड कोणी खात नाही. तर आपण अर्धी वाटी टाकू शकू किंवा मग त्यापेक्षा थोडी जास्त घेतली तरी चालेल, तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. हे तूप घेतलेलं आहे पाव वाटी शुद्ध तूप आणि हे सजावटीसाठी घेतलेले बदामचे तुकडे आणि वेलदोडा पूड टाकणार आहेत. आपण एवढंच सामान टाकणार आहोत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार अजून तुम्हाला ड्रायफ्रूट आवडत असेल तर तुम्ही ते सुद्धा टाकू शकता. तर आता आपण हे पीठ भाजून घेणार आहोत. हे बघा, आपली कढई तापलेली आहे. आता त्यामध्ये मी तूप टाकणार. तुपाचं प्रमाण सुद्धा तुम्ही कमी जास्त करू शकता, परंतु हे दलाचे लाडू आहे, छान असे पेढ्यासारखे होतात ते मऊ, तर थोडं तूप जास्त घेतलं तरी चालतं. आपलं तूप विरघळलं आहे, आपण त्याच्यामध्ये आता हे पीठ टाकणार आहोत. छान खमंग असं भाजून घ्यायचं आहे ते, असं छान असा वास येतो त्याचा पिठाचा भाजल्यावरती. सतत हलवत राहायचं आहे आणि ते नाही खाली ते जळणार नाही, त्याची काळजी घ्यायची तुम्ही. हे बघा, आपलं पीठ असं छान भाजलेलं, कलरसुद्धा बदललेला आहे त्याचा. मंद आचेवर भाजायचं आहे तुम्ही ते, त्याचं तूप सुटते छान त्याला आणि मस्त वाससुद्धा येतो. तर आता आपण गॅस बंद करू आणि हे एका ताटामध्ये थंड होण्यासाठी काढू आपण हे पीठ. हे बघा, हे पीठ काढून घेतलंय मी ताटामध्ये. आता मी त्याला थोडंसं थंड होऊ देऊ, म्हणजे कोमट होऊ देऊ. आणि कोमट असताना त्यामध्ये मग आपण त्याच्यामध्ये साखर टाकू, आपल्या हाताला लागेल तसं गरम. हे बघा, आपलं पीठ हे थंड झालेलं आहे, मी पंख्याखाली ठेवलं होतं. त्याच्यामध्ये आपण आता हे पिठी साखर टाकणार आहोत. मी अर्धी वाटीपेक्षा थोडी जास्त घेतलेली आहे. याच वाटीने पीठ आणि याच वाटीने साखर घेतलेली आहे आणि ह्याच वाटीने तूपसुद्धा घेतलं होतं पाव वाटी. त्यामध्ये ही वेलदोडा पावडर. हे आता आपण सर्व छान एकजीव करून झटपट होतात हे लाडू. फक्त ते पीठ तयार करायची जी पद्धत आहे ती थोडीशी वेळ आहे. आता आपण हे दोन हाताने मिक्स करणार आहोत. असे सोडायचं आहे ते हातावर घेऊन पीठ.
साखर आणि पीठ असं एकजीव झालं पाहिजे ते. हे बघा, छान मिक्स झालेलं आहे आपलं साखर आणि पीठ. तर आता आपण लाडू वळून घेऊ. हे बघा, छान असा गोळा होतोय त्याचा. असं चोळूनच घ्यायचा. आपल्याला लाडू केवढा करायचा आहे त्याचं पीठ घेऊन आणि असे लाडू बांधायचे आपण ते हातामध्ये घेऊन. तुम्ही सजावटीसाठी लावायचं आहे छानपैकी. आपला लाडू तयार झालेला आहे. हे बघा, तयार झालेले आहे आपले गव्हाच्या पिठाचे पिठीचे किंवा दलाचे पौष्टिक असे लाडू. तुम्ही करून बघा कसे झाले ते. मी पूर्ण प्रोसेस सांगितली तुम्हाला, पीठ तयार करण्यापासून ते लाडू वळण्यापर्यंत. तर तुम्ही करून बघा आणि कसे झाले ते मला कमेंटमध्ये कळवा. शेअर करा ही रेसिपी आणि माझ्या या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लाईक करा आणि पुढील व्हिडिओसाठी बेल आयकॉनचे बटन दाबा आणि सबस्क्राईबसुद्धा करा.